साथी, हाथ सरे हो मुख्य... है मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये लाडक्या बहिणीसाठी तिकडे हात पसरून बसलो ते सगळ्या राख्या तुम्ही तुमच्या हाताला बांधलेल्या राखीच्या बंधनाला तरी जागा एका ठिकाणी ह्या घटनेचा निषेध सर्वत्र होत असताना राज्यभर निषेध झाला त्यावेळेला मुख्यमंत्री बाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांच्या आपलेच दिवाळखोरपणाबद्दल मी काही बोलणार पर... नाहीये परंतु मुळामध्ये त्यांनी सांगितलं त्याच्यामध्येच त्याचं उत्तर आहे ही काही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून लाडकी बहीण योजनेसाठी ही काही राबवलेली योजना नव्हती मुळात त्यांचंच घर येते ठाणे जिल्हा आणि त्याच्याच बाजूला हे बदलापूर आलं त्याच जिल्ह्यामध्ये येते तर त्यांना हे जे काय घडले ही घटना ही मान्य आहे का हे दुष्कृत्य ते अमान्य करतायत का किंवा असं झालं तरी चालेल पण लाडकी बहीण काल मुख्यमंत्री कुठे होते म्हणजे एका ठिकाणी ह्या घटनेचा निषेध सर्वत्र होत असताना राज्यभर निषेध झाला त्यावेळेला मुख्यमंत्री रत्नागिरीमध्ये लाडक्या बहिणीसाठी तिकडे हात पसरून बसलो ते सगळ्या राख्या बांधतो अहो तुम्ही तुमच्या हाताला बांधलेल्या राखीच्या बंधनाला तरी जागा किती निर्लज्ज व्हायचं किती निर्लज्ज व्हायचं ही परत एकदा सांगतो मुख्यमंत्र्यांना तसं वाटणं स्वाभाविक आहे कारण मुळामध्ये ते घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत त्यांच्या आपलीचं दिवाळखोरपणाबद्दल मी काय बोलणार नाहीये परंतु ज्याप्रमाणे त्यांनी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आता तर मी स्पष्टच बोलतो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जनतेचा पैसा वापरून म्हणजे जनतेचाच पैसा जनतेवरती खिरापत वाटल्यासारखा वाटण्यासाठी म्हणून जी योजना आणले तशी ही योजना नव्हती हे दुष्कृत्य आहे ही विकृती आहे आणि त्याच्यात राजकारण आणणं हे जर का या घटनाबाई मुख्यमंत्र्यांनी वाटत असेल तर ते सुद्धा विकृत आहेत विकृत मानसिकतेचे आहेत जानाजाना या दुष्कृत्यामागे आणि त्याचा निषेध करण्यामागे राजकारण आहे असं वाटतंय ते सगळे विकृत आहेत किंवा ते सगळेजण ह्या नराधमांचे पाठीराखी